श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि गणपतीच्या सेवेमध्ये रममाण असाल. गणपतीचा आज बोलता बोलता दुसरा दिवस आलेला आहे. आता आपल्याला ओढ आहे ती गणपतीसोबतच गौरीच्या आगमनाची. गणपतीचे किंवा गणपतीमधील उपायांचे व्हिडिओ फारच कमी बघण्यात आले, त्यामुळे खरंच थोडीशी खंत वाटते, कारण एवढे म्हणजे खरंच कष्ट लागतात व्हिडिओ बनवायला, कष्ट लागतात आणि त्या मनानं माझा व्हिडिओ काहीच लोकांपर्यंत पोचला नाही. तुम्हाला माझं नोटिफिकेशन येत नाही आहे का किंवा काय ते सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ येत नसेल, दिसत नसेल तर काय करायचं तेही सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का बघायचं, केलं असेल तर अनसबस्क्राईब करायचं, पुन्हा सबस्क्राईब करायचं आणि ऑलच्या बटनावर क्लिक करायचं, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आणि एखाद दिवशी दिसत नसेल तर यूट्यूबला जाऊन Indian mom Sunetra चेक करायचं, माझा फोटो दिसला की त्यावर क्लिक करायचं, त्यानंतर व्हिडिओज येईल, त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला माझ्या व्हिडिओंची लिस्ट दिसेल. कृपया कृपया छान छान व्हिडिओ आपण टाकत असतो तर नक्की बघा. तर चला आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय घेऊन आलेलो आहोत. असे तीन शब्द जे मी माझ्या आयुष्यात वापरते, जे मला खूप जास्त मदत करतात, ज्याचा वापर मी माझ्या अत्यंत जास्त गरजेच्या वेळेस करते आणि 100 नाही 1000% माझं काम होतच होतं. मात्र हे जे काही शब्द आहेत किंवा जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते कसं आहे, जास्त इमर्जन्सी असेल किंवा जास्तच आपल्या हालापेष्टा वाढल्यात असं आपल्याला वाटत असेल किंवा आपल्याला जास्त अचानक पैशांची गरज लागली आहे तर तुम्ही 100% हे वापरू शकता आणि दररोजच्या जीवनामध्ये पण वापरू शकता. असं काही नाही की तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये वापरू शकत नाही. आता लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आत्तापर्यंत आपण होपोनोपोनोची प्रार्थना सुंदर शिकलो आणि माझ्या मते ती सगळ्यांची आता पाठ झाली असेल की आपल्याला काय म्हणायचं आहे, I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. He law of अट्रॅक्शनची सकाळ संध्याकाळ दुपार तीनदा तुम्हाला 21 21 11 11 वेळा ही प्रेयर करायचीच आहे. कारण नवीन जे बघतात त्यांनी मला विचारलं की ताई होपोनोपोनो प्रार्थना म्हणजे काय, तर होपोनोपोनो प्रार्थना म्हणजे हे चार वाक्य रोज बोलायचे असतात की I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. आता हे म्हणताना हे आपण स्वतःसाठीच म्हणत आहोत हे लक्षात ठेवा. कोणासाठीही म्हणजे तुम्ही I love you पण स्वतःलाच म्हणत आहात, thank you पण स्वतःलाच म्हणत आहात, सगळं जे काही आपण बोलत आहोत ते स्वतःला बोलत आहोत.
लॉ ऑफ अट्रॅक्शनचा दुसरा नियम, नुसतं तुम्ही तोंडाने बोलत आहात आणि तुमच्या आतमध्ये सगळी नकारात्मकता आहे तर तुम्हाला कुठलीही लॉ ऑफ अट्रॅक्शनची रेमेडी काम करणार नाही. सगळ्यात आधी तुम्हाला आतून पॉझिटिव्ह झालं पाहिजे. आता जसं की मी आत्ता बघा शांत राहते, एकदम मी शांत बसणार, 5 मिनिटं मी शांत बसणार, दीर्घ श्वास घेणार, त्यानंतर तो सोडणार, असं करून मी श्वासांवर लक्ष केंद्रित करणार. त्यानंतर आपल्या घरातील आजूबाजूचं सगळं वातावरण विसरून समुद्र तुम्हाला जे आवडतं, नदी, फुलं, हिरवळ, तुम्हाला जे काही आवडतं ते तुम्हाला डोळ्यासमोर आणायचं आहे. आणि त्या ठिकाणी किंवा एखादं सुंदरसं मंदिर, त्या शांत ठिकाणी तुम्ही बसला आहात असं तुम्हाला समोर आणायचं आहे. आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या संपूर्ण पॉझिटिव्हली तुम्हाला बोलायच्या आहेत. म्हणजे मिळू दे, पाहिजे आहे असं नाही, तर झालं आहे अशा पद्धतीनं. म्हणजेच उदाहरणार्थ मला नोकरी मिळाली आहे, thank you universe, thank you universe, thank you universe, हे तुम्ही बोलू शकता. दिवसातून 100, 1000, 10,000 वेळा बोलू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही हे लिहू शकता. आता मला मान्य आहे की प्रत्येकाला लिखाणाला वेळ नसतो, पण लिखाणानं काय होतं तर ऊर्जा पॉवरफुल म्हणजे डबल ट्रिपल आपल्या ऊर्जा तयार होतात. आता मी बघा आत्ताच तुम्हाला दाखवते की मी लिहून बसलेली आहे. आता हे लांबून दाखवीन मी. हे बघा, हे माझं रोजचं लिखाण आहे आणि हे मी लिहून बसत असते. कुठलंही माझं काम असू दे, छोट्यात छोटं मोठ्यात मोठं, मी प्रत्येक वेळेस लिखाण करत असते. आणि त्यानंतर म्हणजे माझं स्वतःचा उपाय कुठलाही करून झाल्याशिवाय मी तुम्हाला कधीच सांगत नाही. तर लक्षात घ्या, आजचा जो उपाय आहे किंवा आजची जी रेमेडी आहे ती करण्याच्या आधी तुमचं मन पूर्णपणे पॉझिटिव्ह झालं पाहिजे. पॉझिटिव्ह मन झाल्यानंतर तुम्ही ॲफर्मेशन किंवा युज्वलाइज ज्याला आपण म्हणतो ते आपल्याला करायचं आहे. ते कशा पद्धतीनं करायचं आहे, तर तुम्हाला समजा पैशाची गरज आहे तर तुम्हाला एक शब्द सांगते की तुरंत देव, दुरंत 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 देव. आता मी तर बघा आपल्या महाराजांचा जप असू दे किंवा आपली कुठलीही एफॉर्मेशन असू दे, आपल्याला युज्वलाइज काहीही करायचं असू दे, मोजणं किंवा हातामध्ये माळ घेऊन करणं आपल्याला शक्य होत नाही. तर त्यासाठी हे जे मिळतं ऑनलाईन, हे जे मशीन आहे आपल्याला काउंट करण्यासाठी, ते आणायचं आहे.
खूप सोपं आहे. म्हणजे आपण बटन दाबलं की एक फक्त बटन दाबत दाबत आपलं ते काउंट होत जातं. आणि जी जी काही आपल्याला समजा इच्छा बोलायची आहे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे, महालक्ष्मीचा जप करायचा आहे, जे काही तुम्हाला करायचं आहे ते ह्याच्यामध्ये बरोबर येतं. अगदी उठता बसता झोपता चालताना प्रवासात कुठेही असाल तुम्ही हे करू शकता. याबरोबर एक निळा बेल्ट मिळतो. आता हे माझ्याकडे नाही आहे ॲक्च्युली विक्रीला, पण लवकरच ठेवेन मी, चांगल्या क्वालिटीचं ठेवेन. हे मेड इन चायनाचं आहे, त्यामुळे आपण चांगल्या क्वालिटीचं लवकरच ठेवूया आणि सगळ्यांसाठी उपलब्ध करूया. तर सगळ्यात पहिला शब्द मी सांगितला तुम्हाला दुरंत देव. आता the D D कळला ना, दुरंत देव हा जो आहे तो पहिला शब्द आहे जो तुम्हाला अर्जंट मनी प्रॉब्लेम असेल किंवा तुमची एखादी विश असेल जी म्हणजे होत नाहीये पूर्ण, पैसे अडकलेत, काही पण तुमची कुठलीही कामं अडकली आहेत, तर त्यासाठी तुम्हाला दुरंत देव दुरंत देव हा जो शब्द आहे, शब्द सांगतो, त्याचा तुम्हाला खोलवर जाऊन मी सांगत नाही, तर हा तुम्हाला म्हणायचा आहे आणि आतल्या आत पॉझिटिव्ह फील करून ती पूर्ण झाली आहे हे तुम्हाला बोलायचं आहे. दुसरा शब्द आहे प्रोसो प्यारे प्रोसो प्यारे प्रोसो प्यारे प्रोसो प्यारे प्रोसो प्यारे प्रोसो प्यारे. आणि तिसरा शब्द आहे कॉन्वोलेक्सा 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 कॉन्वोलेक्सा. हे तीन शब्द आहेत. शक्य झालं तर लिहून देईल, नाही तर व्हिडिओ पॉज करत करत पुन्हा ऐका, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल हे करायचं मग महाराजांचा जप तो तर कधीच सोडायचा नाही. आपलं आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत महाराजांचा जप किंवा आपल्या सेवा कुठल्याही सोडायच्या नाहीयेत. पण त्याबरोबर आपल्या नशिबाची साथ अजून वाढावी किंवा अजून प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आज तीन शब्द दिले आहेत, दुरंत देव, प्रोसो प्यारे, कॉन्वोलेक्सा. याच्या आधी पण मी हे तीन शब्द दिले आहेत आणि खूप जणांना त्याचा फायदा झाला आहे. जशा आपल्या एंजल नंबरचा होतो तसाच ह्याचा सुद्धा खूप फायदा होतो. आता याला सुतक, पिरियड कुठलीही अट नाही, कधीही कुठेही केव्हाही चालू करू शकता. आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या साधारण महिन्याभरातच तुम्हाला पूर्ण होताना दिसतील. म्हणजे या शब्दांमध्ये ताकद आहे. त्याला स्विचवर्ड्स असं देखील म्हटलं जातं, पण सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आवर्जून आजपासून यातला एक शब्द कंटिन्यू 21 दिवस, लक्षात आलं, एक शब्द कंटिन्यू 21 दिवस त्याच्यासोबत तुमची इच्छा मनातल्या मनात जोडायची. की समजा तुम्हाला घर हवं आहे तर तुम्हाला दुरंत देव आणि मनात माझं घर झालं आहे हे बोलायचं आहे. कुठल्याही त्याच्या शब्दापुढं ते वाक्य तुम्हाला जोडायचं आहे आणि एक शब्द किमान 21 ते 43 दिवस, त्यानंतर दुसरा आणि मग तिसरा आणि पुन्हा परत पहिल्यापासून अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. गणपतीचे उपाय वगैरे आपण टाकत आहोत चॅनेलवर, तर ते कृपया बघा आणि आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तीन मधला कुठलाही एक शब्द कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघतच आहात तर जाता जाता कृपया लाईकचं बटन दाबा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.